नातू रडू लागला. सुनबाई घ्यायला गेली आणि किचन मध्ये गॅसवर कुकर ठेवलेलं होतं. शिट्ट्या जास्त झाल्या, भात जळू नये, जळाला तर सुनबाई रागावेल, तनफण करेल. सासू धावत पळत गेली, पायरीवरून पाय घसरला, पाय घसरला आणि डोक्याला मार लागला, मेंदूला मार लागला, रक्त वाहू लागलं, बेशुद्ध झाली. दवाखान्यात ऍडमिट करण्यात आलं आणि डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करायचंय, 8 लाख रुपये खर्च आहे. चिंतेत होता बिचारा नवरा. दवाखान्यात दोघच होते, त्या बाईचा नवरा आणि तो, माय आणि बाप. पोरं भेटायला आले, पोटात अन्नाचा कण नव्हता, रडत होता हा. पोरांनो, तुमच्या आईला ऑपरेशन सांगितले रे देवाने, डॉक्टरांनी 8 लाख रुपये सांगितले. 2 लाख माझ्याकडे आहेस, मला 6 लाखांची गरज आहे, तेवढी जमवा जमव जर केली ना तर बरं होईल रे बाळांनो. पोरांनी सांगितलं, बाबा तुम्ही घरी तर चला ना, नंतर आपण विचार करू. पोटात अन्नाचा कण नाही तुमच्या, घरी चला आपण बोलूया. सुनबाईने ताट वाढलं, बाप जेवत होता. पहिला दुसरा घास तोंडात, तिसऱ्या घासाला बापाने याला वाटलं आठवण करून द्यावी. बाळांनो, ऑपरेशन करायचं तुमच्या आईचं, डॉक्टरांनी सांगितलं 4 लाख रुपये डिपॉझिट भरावा लागेल, आम्ही ऑपरेशन सुरू करू, बाकी 4 लाख नंतर भरा. माझ्याकडे 2 लाख आहेत, 6 लाखांची गरज आहे. तुमची आई दवाखान्यात आहे ऍडमिट, जन्म मृत्यूच्या दारात उभी ती, 6 लाखांची गरज आहे, जरा जमवा जमव करताल ना तुम्ही? तिसरा घास तोंडामध्ये घालणार एवढ्यात थोरल्या पोराने सांगितलं, बाबा खर्च करायला काय हरकत नाही, पण आईची बॉडी जर साथच देत नसेल, रिस्पॉन्सच देत नसेल तर खर्च करण्यात काय अर्थ आहे? आणि असंही वय झालं तिचं, देवाच्या कृपेने जर आई वाचली तर ठीक, पण रिकामा खर्च जर झाला तर 6 लाख कुठून आणायचे? तोंडात घास घालणार, तिसरा घास तोंडात नाही तर ताटात टाकला. आणि बाप हसून म्हणू लागला, खरं आहे ना, ती आज मेली काय आणि उद्या मेली काय, तुम्हाला काय फरक पडणार आहे? म्हातारी झाली ना ती, आज मेली काय आणि उद्या मेली काय, तुमच्यासाठी ती म्हातारी झाली ना, तिची बॉडी साथ देत नाही. पोरांनो, ती जशी पायरी येऊन पडली ना तशी मारायला पाहिजे होती रे, पण दवाखान्यामध्ये ना ती मधून मधून डोळे उघडून पाहते माझ्याकडे, आणि मला अजूनही आशा आहे की ती पुन्हा माझ्यासाठी उठून उभी राहणार आहे, आशा आहे माझी. आणि आज तुम्ही म्हणताय की आई मेली तरी चालते, बरोबर आहे ना, तेव्हाच मारायला पाहिजे होती ती.
अरे पण त्या क्षणाची जरी आठवण करा रे, ज्यावेळेस तुझ्या वेळी तुझ्या आईची डिलिव्हरी होणार होती ना, डॉक्टरांनी सांगितलं होतं प्रसंग अत्यंत बिकट परिस्थिती, एक तर बाळ वाचेल नाही तर आई वाचेल. बाळाचे प्राण वाचायचे म्हटलं तर मग आईला मारावं लागेल. तुम्हाला आई जर पाहिजे असेल तर मग बाळाचे तुकडे तुकडे बाहेर करून काढावे लागतील. त्यावेळी आम्ही सगळ्यांनी सांगितलं आम्हाला बाळंतीण पाहिजे, बाळ नको. पण ज्यावेळी तुझ्या आईला डॉक्टरांनी विचारलं, माहिती तिनं काय उत्तर दिलं? डॉक्टर मला माझ्या जीवाची पर्वा नाही, माझं बाळ सुखरूप बाहेर काढा. त्याच वेळी तिने वेगळा निर्णय घ्यायला पाहिजे होते रे.